आपल्याला कल्पना आहे की ही निवडणूक भारतीय जनता पक्षाकरता नाही आहे, ही निवडणूक केवळ मोदीजींकरता नाही आहे, ही येणारी निवडणूक या भारताचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे. कारण भारताला जी गती मोदीजींच्या नेतृत्वात मिळाली, आज देशातील सर्वाधिक वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था भारत आहे. जगाचं लक्ष लागलेली अर्थव्यवस्था भारत आहे. जगाच्या पाठीवर ज्या देशाकडे विस्मयचकित होऊन जग पाहतं तो भारत आहे. आणि भारताची ही जी विजय गाथा आहे ही एका अशा टप्प्यावर पोचली आहे की पुढच्या पाच वर्षामध्ये स्वामी विवेकानंदांनी जे दिग्विजयाचं स्वप्न पाहिलं होतं, एकविसावं शतक हे भारताचं शतक असेल हे स्वामी विवेकानंद सांगायचे. त्या एकविसाव्या शतकाचा दिग्विजय प्राप्त करून घेण्याकरता गाडी रुळावर सुसाट धावते आहे आणि पुढच्या पाच वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये स्वामी विवेकानंदांना अपेक्षित असलेला दिग्विजयी भारत आपण तयार करू शकतो. आणि म्हणून ही निवडणूक केवळ पाच वर्षाची नाही आहे, ही निवडणूक एका पर्वाची निवडणूक आहे. ही निवडणूक भारताच्या भविष्याची आणि भवितव्याची निवडणूक आहे. आणि मला असं वाटतं अशा या संपूर्ण परिस्थितीमध्ये आपल्याला एक संधी देखील मिळाली आहे. इतिहासाचं साक्षीदार होण्याची संधी ही फार कमी मिळत असते. गेल्या दोन हजार चौदाला आपण इतिहास स्थापित केला, त्याचे साक्षीदार आपण झालो. ज्या ज्यावेळी या देशामध्ये संक्रमणाची अवस्था असते, एकोणीसशे सत्याहत्तर साली या देशापुढे आव्हान उभं राहिलं, भारतीय जनसंघाच्या कार्यकर्त्यांनी रक्ताचं पाणी केलं आणि त्यातनं संघर्ष उभा केला आणि या देशामध्ये परिवर्तन केलं. माननीय अटलजींच्या नेतृत्वामध्ये या देशामध्ये पुन्हा आम्ही परिवर्तन केलं, मोदीजींच्या नेतृत्वामध्ये पुन्हा आम्ही परिवर्तन केलं. आता दोन हजार एकोणीस सालची निवडणूक या दोन हजार चौदाच्या परिवर्तनाला शिक्का मोर्तब करण्याची निवडणूक आहे. दोन हजार चौदा सालापासनं जो विकासाचा रथ आता आपण पुढे नेतोय तो रथ योग्य दिशेला नेण्याकरता एक नवीन इतिहास रचण्याची संधी आपल्याला मिळते आहे. हे खरं आहे, आपल्या विरुद्ध अनेक पक्ष एकत्रित होत आहेत.
आपल्या विरुद्ध जे एकमेकाचं तोंड पाहत नाही असेही पक्ष एकत्रित होत आहेत. या पक्षाला नीती नाही आहे, नियम नाही आहे, धोरण नाही आहे. या सगळ्या पक्षाचं एकच धोरण आहे, ते म्हणजे मोदीजी हटाव. आणि हे धोरण कशा करताय? या सगळ्या पक्षांना एकाच व्यक्तीची भीती वाटते की हा व्यक्ती जर पुन्हा निवडून आला, पाच वर्षात आमचं अस्तित्व अर्ध केलं, पुढच्या पाच वर्षात आमचं अस्तित्व उरणार नाही. आणि म्हणून हे नीती नियम धोरण म्हणून एकत्रित आले नाहीत, हे सगळे मोदीजींच्या भीतीपोटी या ठिकाणी एकत्रित आले आहेत. देशाचा विकास यांचं ध्येय नाही आहे, भारताला महासत्ता बनवणं ध्येय नाही आहे, भारताला विकसित भारत बनवणं ध्येय नाही आहे, भारताच्या गरिबापर्यंत त्या ठिकाणी विकास पोचावा हे यांचं ध्येय नाही आहे. भारतामध्ये सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन व्हावं हे यांचं ध्येय नाही आहे. यांचे दोनच ध्येय आहेत, एक मोदी हटाव आणि दुसरं ध्येय मला खुर्ची कशी मिळेल. माझा हा सवाल आहे, मी हे जेवढे तीस चौतीस पक्ष खिचडी त्या ठिकाणी बंगालमध्ये ममताजींच्या नेतृत्वात एकत्रित आली होती, यांना मी एवढीच विनंती करू इच्छितो, तुमचा नेता कोण आहे हे तरी एकदा ठरवून दाखवा. अरे निवडणुकीच्या आधी तुम्ही नेता ठरवू शकत नाही, निवडणुकीनंतर तर सत्तेचे लचके तोडण्याकरता तुम्ही कुठल्या स्तराला जाल. पण काळजी करू नका, यांना कोणालाही सत्तेच्या चाव्या मिळणार नाहीत. हे सगळे आपापल्या राज्याचे नेते आहेत. राज्याच्या पलीकडे यांना कोणी ओळखतही नाही, मानतही नाही. आपले अमितजी म्हणतात हे खरं आहे. अमितजींनी एक दिवस प्रश्न विचारला, म्हणाले हे महागठबंधन तयार झालं, या महागठबंधनचे नेते देवेगौडा हे जर या ठिकाणी Jalna ला सभा घेण्याकरता आले तर किती लोक त्यांच्या सभेला जातील? शरद पवार हे जर मणिपूरला सभा घ्यायला गेले तर किती लोक त्यांच्या सभेला जातील? त्या ठिकाणी अखिलेश यादव हे जर मद्रास चेन्नईला सभा घ्यायला गेले तर कोण त्यांची सभा ऐकायला जाईल? ते काय बोलतात आपल्याला समजत नाही तर चेन्नईवाल्यांना कुठनं समजणार आहे? पण या देशामध्ये एक नेता असा आहे, आसेतू हिमाचल दक्षिणेपासनं तर या उत्तरेपर्यंत आणि पूर्वेपासनं पश्चिमेपर्यंत कुठल्याही शहरामध्ये गेला, गावामध्ये गेला तर लाख लाख लोक ज्यांचं भाषण ऐकायला जातात, असा एकमेव राष्ट्रीय नेता जर कोणी असेल तर ते नरेंद्र मोदी आहेत. त्यामुळे हे महागठबंधन करू द्या, महाठगबंधन करू द्या, कोणताही यामध्ये परिवर्तन होणार नाही. याने कुठल्याही प्रकारे चिंतित असण्याचं कारण नाही.